पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मागील काही दिवसांपासून सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्यावर मागील काही दिवसांपासून जाणून बुजून चिखलफेक करत असून बदनामी करण्याचं काम करतायत. त्या महिलेवर ताबडतोब कारवाई करून तिला अटक करावी. नामदार जयकुमार गोरे यांनी विधानसभेत याबाबत स्पष्टीकरण दिलेलं असून 2016 मध्ये सदर महिला ही जयकुमार गोरे यांना ब्लॅकमेल करत होती आणि तिने त्यांच्या विरुद्ध कोर्टामध्ये केस सुद्धा केली होती. परंतु कोर्टानं जयकुमार गोरे यांची निर्दोष मुक्तता केलेली असतानाही जवळजवळ 10 वर्षांनी पुन्हा एकदा या महिलेनं सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या बदनामीचे प्रयत्न चालवले आहेत. नुकतेच सदर महिलेनं माध्यमांशी बोलताना आपण जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक यांना निवेदन दिल्याचं सांगितलं, परंतु ही बाब खोटी असून मंत्री महोदयांच्या बरोबरच प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या बद्दल सुद्धा या महिलेनं बदनामीचं काम सुरू केलंय. एकूणच सदर महिला हेतुपूर्वक नामदार जयकुमार गोरे यांची बदनामी करत असून यामागे मोठे षडयंत्र असल्याचंच दिसून येत आहे. सदर ब्लॅकमेल प्रकरणामागे आणखी कोण आहेत का याचा शोध घेऊन कठोर कारवाई व्हावी अशी मागणी आज भाजप महिला आघाडीकडून पंढरपूर तहसील कार्यालयात निवेदन देत करण्यात आली आहे. यावेळी भाजप महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा प्राजक्ता बेनारे, शहराध्यक्षा ज्योती शेटे, विश्रांती भुसनर, प्रतिभा गानमोटे यांच्यासह भाजप महिला आघाडीच्या विविध पदाधिकारी व कार्यकर्त्या तसेच भाजप किसान मोर्चाचे प्रदेश सचिव माऊली हळणवर, युवा नेते प्रशांत देशमुख, भाजप उपाध्यक्ष संदीप माने, बादलसिंह ठाकूर, हरिभाऊ गावंदरे, वैभव लिंगे, अमोल डोके, कृष्णा नवटाके, नागनाथ फुले, दिनकर गवळी, नानासो गवळी, यदाजी मोरे, बाळासो खटकाळे यांच्यासह भाजपचे विविध पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या विरोधामध्ये विरोधक कारण नसताना अगदी खालच्या लेवलला जाऊन टीकास्त्र करायला लागलेत. माझं विरोधकांना एकच सांगणं आहे की तुम्ही कामाच्या बाबतीमध्ये, विकासाच्या बाबतीमध्ये टीका करावी. ही टीका करत असताना एका भारत देशातल्या एका महिलेवर तुम्ही टीका करता हे पण विसरू नका. आणि दुसरी गोष्ट, पर्यायानं छत्रपती संभाजीराजे यांच्या मामाश्री हंबीरराव मोहिते यांच्या वंशजावर टीका करताय, ह्याचा आम्ही पंढरपूर तालुक्याच्या वतीनं व सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं जाहीर निषेध करतो. यापुढं तुम्ही अशा पद्धतीची टीका जर कराल तर हे एक देश आपल्या Maharashtra ला काळिंब आहे. आपण पर्यायानं छत्रपतींवर सुद्धा टीका करतोय, असं व्हायला नको. राजकारण खूप खालच्या दर्जाला चाललंय. विरोधकांनी विकासावर टीका करावी, खालच्या लेवलला जाऊन विरोधकावर म्हणजे दुसऱ्याचं घर, माझा हात जळला तर जळणार, आपण दुसऱ्याचं घर जळलं पाहिजे अशा भावनेतनं आपण टीका करू नका. आपण टीका ही जयकुमार गोरे ऐवजी छत्रपती संभाजी महाराजांच्यावर, हंबीरराव मोहितेंवर हा टीका करता हे विसरू नका. कारण आजच तिथल्या हंबीरराव मोहिते यांच्या गावातल्या नागरिकांनी आमसभा घेऊन तिथं जाहीर निषेध केलाय की तुम्ही आमच्या हंबीरराव मोहिते पाटलांच्या वंशजला बदनाम करू नका, अन्यथा आम्ही मंत्रालयात येऊन घेराव घालेल. तशाच पद्धतीनं आम्ही बी आज पंढरपूरवासीय, सोलापूर जिल्हावासीय आम्ही पण तुम्हाला सांगतो की तुम्ही यापुढे जर अशा पद्धतीची खालच्या दर्जाला जाऊन टीका केली तर आम्ही सुद्धा तुम्हाला तशाच तसे उत्तर देऊन आम्ही तुम्हाला घेराव घालण्याचा प्रयत्न करू.
सध्या त्यांच्याकडे काही कामच नाही. त्यामुळं 2016 साली ज्या नेत्याला कोर्टाने निर्दोष मुक्तता दिली ते आमच्या सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री बहुजनांचे नेते आदरणीय जयकुमारजी गोरे साहेब हे निर्दोष मुक्तता असताना मागचं काहीतरी प्रकरण उचकून काढायचं, कारण सध्या काही कामच नाही. आणि महायुती सरकारचा जो विकासाचा धडाका लावलाय त्यामुळे ह्यांना काही शिल्लक राहिलेले नसताना आमच्या नेत्यांना काही कारण नसताना बदनाम करणे हे सध्या काम जोरात विरोधी पक्षाचं चालू आहे. पण त्यांना काही त्यातनं काही साध्य काही होणार नाही. आता 4 महिला येणार, त्या आंदोलन करणार, त्या काँग्रेसच्या महिला असतील नसतील किंवा पैसे देऊन आणले असतील नसतील माहीत नाही, पण फक्त महायुती सरकार आणि भाजपच्या नेत्यांना बदनाम करण्याचं काम हे Maharashtra मध्ये चालू आहे आणि त्यानिमित्तानं Maharashtra तलं वातावरण गढूळ करण्याचं काम या विरोधकांचं चालू आहे. त्याला उत्तर द्यायला भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी खंबीर आहेत.
मुंबईतल्या एका प्रख्यात पत्रकारावर गुन्हा दाखल, परवा दिवशी गुन्हा दाखल करण्यात आला जयकुमार गोरेंची बदनामी केली म्हणून. काँग्रेसकडून किंवा विरोधकांकडून असा आरोप केला जातो की यूट्यूब चॅनल अथवा माध्यमांवर देखील दबावाचं राजकारण केलं जाते, त्यांच्या विरोधात खोटे गुन्हे दाखल केले जात आहेत. विजय काय सांगाल?
नाही, काही पत्रकारांनाही माझी विनंती आहे की एखादी घटना आपण प्रसारित करत असताना त्यामधील तथ्यही आपण पाहावं. काही प्रस्थापित राजकारण्यांना मुळात एक बहुजनाचं लेकरू एवढ्या उच्च पदावर गेलंय, चांगलं काम करतंय हे पटेन आहे आणि तुम्ही त्यामध्ये सामील होऊ नये पत्रकार भावानी. त्याचा कोर्टानं निर्दोष सोडल्यानंतर एखादं प्रकरण 10 वर्षापूर्वीचं प्रकरण काढून एखाद्या चांगल्या व्यक्तीची बदनामी करू नये अशी पत्रकारांनाही माझी विनंती
मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी जयकुमार गोरे यांच्यावर टीका केलेली आहे. त्यांचा खरा चेहरा समोर आला असं म्हटलेलं आहे, काय सांगाल?
आहे. जरांगे पाटलांना आता कामच उरलेलं नाही आणि त्यांच्या समाजानेही त्यांना नाकारलेलं आहे. त्यामुळे उठसूट बहुजनांच्या नेते, बहुजनांच्या बाबतीमध्ये घडलेली घटना याच्यावरती उठसूट काहीतरी बोलत बसायचं. आणि चॅनलवाल्यांनाही माझी विनंती आहे की आता एखाद्या सारखं सारखंच बाईट घेऊन TRP वाढवत बसण्यापेक्षा दुसरा काहीतरी विषय घेऊन त्यांनी वाढवावा. जरांगे पाटील हा विषय त्या मराठा समाजानंच संपवलेला आहे.
खासदार प्रणिती शिंदेच्या.